नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं खबर Lite YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Home loan संदर्भात एक महत्त्वाची अपडेट देणार आहे. बघा मित्रांनो, आता Home loan हे लवकरच सहज होणार आहे. यासाठी एक अतिशय महत्त्वाची आणि अधिकृत अपडेट RBI द्वारे जाहीर करण्यात आलेली आहे. याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासोबतच एका बँकेने होम लोनवरील व्याजदर कमी केले आहे, त्याची माहिती सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. तर मित्रांनो, RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांच्याद्वारे रेपो रेटमध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. रेपो रेट कमी केल्यामुळे होम लोनवरील व्याजदर देखील कमी होणार आहे. यासोबतच एका बँकेने त्यांच्या होम लोनवरील व्याजदर कमी केले आहे, त्यामुळे Home loan लवकरच आणखी सहज होणार आहे. मित्रांनो, रिझर्व्ह बँकेने 5 वर्षामध्ये पहिल्यांदाच रेपो रेट कमी केला आहे, त्यामुळे सर्व प्रकारच्या कर्जांवरील व्याजदर कमी होणार आहे. याबद्दल SBIने सुद्धा ॲक्शन घेतले आहे आणि त्यांनी त्यांच्या होम लोनवरील व्याजदर कमी केले आहे. तसेच बँक ऑफ महाराष्ट्राने देखील त्यांच्या होम लोनवरील व्याजदर कमी केलेले आहे. बँक ऑफ महाराष्ट्राने एक अतिशय आनंदाची बातमी दिलेली आहे. फक्त होम लोनच नाही तर कार लोनवरील व्याजदर देखील कमी करण्यात आले आहे. मुख्यतः होम लोनवरील व्याजदर 0.50% कमी करण्यात आलेले आहे. त्यामुळे ग्राहकांना अर्ध्या टक्क्यांनी कमी व्याजदराने Home loan मिळणार आहे. ही एक मोठी दिलासादायक बातमी आहे. मित्रांनो, मी तुम्हाला एक इंटरेस्टिंग फॅक्ट सांगू इच्छिते. रेपो रेट जसा कमी होतो तसंच बँकाच्या व्याजदराची पातळी देखील कमी होते. याचा अर्थ रेपो रेट कमी झाला तर व्याजदर देखील कमी होतात आणि रेपो रेट वाढला तर व्याजदर देखील वाढतात. त्यामुळे ही बातमी खूपच आनंदाची आहे. रेपो रेटमध्ये 25 बेसिस पॉइंट्सची कपात करण्यात आलेली आहे आणि आता चालू रेपो रेट 6.25% एवढा आहे. यामुळे बँकांनी त्यांच्या होम लोनवरील बेंचमार्कमध्ये 0.80% ते 1 टक्क्यांपर्यंत कपात केलेली आहे. त्यामुळे Home loan सर्वात स्वस्त व्याजदराचे लोन बनले आहे. याच कपातीमुळे कार लोन, एज्युकेशन लोन आणि इतर कर्जांच्या व्याजदरांमध्ये देखील कपात करण्यात आलेली आहे. त्यामुळे नागरिकांसाठी ही खूप मोठी आणि आनंदाची अशी बातमी आहे. जर तुम्ही बँकेद्वारे लोन काढण्याचा विचार करत असाल तर ही एक उत्तम संधी आहे. कमी व्याजदरावर तुमचं लोन काढा, ज्यामुळे तुम्हाला जास्त व्याज देण्याची गरज लागणार नाही. मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची अशी अपडेट. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या खबर Lite YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.